पंधराही angel's घेतले जातात आणि त्याच्याबरोबर आपल्याला झिबू सिम्बॉलचं पीडीएफ दिलं जातं. आणि जे angel's ग्रँड मास्टरमध्ये आता तुम्ही विचार करत असाल, मागच्या वेळेस मी बोलले होते की मॅडमच्या वेळेमध्ये आपण कनेक्ट होऊयात आणि आज मी म्हटलं की मीच कनेक्टिव्हिटी देते. तर मी angel's च्या ग्रँड मास्टर कोर्सला ऍडमिशन घेतलं आणि त्यामुळे मला ती स्वतः स्वतःहून हिलिंग देता आलं आणि त्यामुळे मी ते अनुभव विचारायला लागले. आणि angel's च्या ग्रँड मास्टर कोर्समध्ये ते तुमची फी घेतात आणि तुम्हाला टेक्निकल नॉलेज देतात. रेकी ग्रँड मास्टरमध्ये जी पद्धत आहे तीच पद्धत इथे पण वापरली जाते, पण टेक्निकल नॉलेज, युट्यूब चॅनल कसा ओपन करायचा, फेसबुक चॅनल, फेसबुक पेज कसं ओपन करायचं किंवा अशा सगळ्या गोष्टी वन बाय वन ते लोक तिकडे सांगतात. उद्योग आधार कसं काढायचं, या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप सुरू आहे. पण मला हे अनुभवायला मिळालं की अट्युटमेंट देण्याची पद्धत एकच आहे, फक्त नाव वेगळं आहे. पद्धत एकच आहे, फक्त नाव वेगळं आहे. आणि ग्रँड मास्टर डिग्री दिल्यामुळे ते पंधरा दिवसांचा कोर्स घेतात. पंधरा दिवसामध्ये ते आपल्याला टेक्निकली सगळ्या गोष्टी समजावून सांगतात. तर आजपासून आपण एक आपल्यासोबत सगळे angel's आहेत आणि त्यांना आपण आपल्या सगळ्या चांगल्या आणि वाईट गोष्टींमध्ये आपण त्यांचा सहभाग अनुभवू शकतो.
तुम्ही एका दिवसातच सगळं सांगून दिलं.
तीन दिवसात.
ऍक्च्युली आवाज क्रॅश होतो मध्येच.
आता आता येतोय का आवाज? येतोय ना?
बाकीच्यांचे स्पीकर ऑफ ठेवा, म्हणजे त्यांचा आवाज क्लिअर येईल.
झालं, माझ्याकडून जे सांगायचं होतं ते झालं. आता मी स्विच वर्ड्स आणि स्विच नंबर्स हे आपल्या ग्रुपमध्ये शेअर करते.
तुम्ही ते कशासाठी यूज करायचं?
अ, मुलांच्या अभ्यासाची एकाग्रता वाढण्यासाठी काही नंबर आहे, तर तो नंबर त्यांच्या कंपोस्ट मध्ये टाका, वहीमध्ये लिहा, त्यांच्या लेफ्ट बॉडी पार्टवरती लिहा. कशासाठी कोणता नंबर आहे हे मी तुम्हाला त्यामध्ये देते. एक उदाहरण मुलांच्या मुलांचा अभ्यास.
ताई आम्हाला
हो, सिम्बॉलचं काय सांगितलं तुम्ही?
ताई
झिबू सिम्बॉल्स पीडीएफ मी मागच्या वेळेस ग्रुपवरती टाकलेली होती, त्याच्यामध्ये पण हे आहे स्विच वर्ड्स आणि स्विच नंबर्स, त्यामध्ये एटी फाईव्ह आहे, त्याच्या शिवाय हे जे मी आज देते.
पाहिले नाही आम्ही, मी आता पाहावं लागेल मला.
ठीक आहे, मी परत एकदा टाकते.
चालेल.
मला एक म्हणायचंय की तुम्ही अट्युनमेंट देत ना, ऐकायला येते का?
हो, येतं.
हा, अट्युनमेंट देताना तर माझ्या दारातूनच दिंडी अशी दिंडी आली आणि माझं डोकं असं जड झालं आणि पूर्ण भिजले होते मी, अजून पण ते भिजले. आणि नंतर थोड्या वेळाने म्हणजे आता माझं अंग थंड आहे.
हा, अनुभव आहे हा.
एक मिनिट, एक मिनिट. हा अनुभव जो सांगतेय ना तू, तो आम्हाला व्यवस्थित ऐकायला येत नाहीये. आपण सगळे ऑफ करू आणि फक्त रश्मीचा स्पीकर ऑन राहील.
चालेल.
डिस्टर्बन्स खूप येतोय मॅडम, नाही ऐकू येते नीट.
नाही, तुम्ही आता तुमचे स्पीकर ऑफ करा आणि मग रश्मी अनम्यूट करा.
तुम्ही अट्युनमेंट देत होत, आता येतो ऐकायला?
हा, हो हो, येते.
हा, तुम्ही अट्युनमेंट देत तेव्हा दरवाजातून माझ्या असं पंधरा प्रकार आला आणि दिंडी येत
माधुरीताई, तुम्हालाही ऑफ करावं लागेल, तुम्हालाही म्यूट करावं लागेल, म्हणजे तिचा येईल क्लिअर आवाज.
येते ऐकायला? तर दिंडी आली, म्हणजे दारातून दिंडी आली असं दे- दे- जाणवलं. माझं डोकं जड झालं आणि खूप घाम आला मला, म्हणजे पूर्ण मी भिजले होते. आता सुद्धा हा ड्रेस भिजलाय माझा. आणि थोड्या वेळाने ते पूर्ण आता शेवट शेवट माझं अंग पूर्ण, मी म्हटलं आता पुसावं लागेल मला, पण ते सगळाही घाम जिरला आणि आता माझं अंग पूर्ण थंड झालेलं आहे.
छान अनुभव आला रश्मी तुला, तुला पण आणि कल्पनाताईंना पण आला, दोघींनाही आला. माधुरीताई, तुमचं अभिनंदन, छान झाली आहे म्हणजे रेकीची अट्युनमेंट.
Thank you Madhuri ताई.
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं की ती अनुभूती म्हणजे तुम्हाला एखादं पक्षाचं हे दिसू शकतं, पीस तुमच्या घरामध्ये, किंवा तुम्हाला काही चांगले अनुभव येतात, चांगला वास येऊ शकतो. एक दोन दिवसामध्ये सगळ्यांनी ऑब्झर्व करा की तुम्हाला घरामध्ये असं कुठे एखादं पक्षाचं पीस मिळतंय का, अचानकच दिसेल किंवा फुलपाखरं दिसतील किंवा पक्षी दिसतील तुम्हाला. तर हे सगळे अनुभव आहेत, angel's तुमच्यासोबत आहेत याचे, असं माधुरीताईंनी सांगितलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगतेय. आणि वेगळा वास येऊ शकतो तुम्हाला, म्हणजे उदबत्ती न लावता पण कापराचा वास किंवा अजून चांगला वास, हे समजायचं की एंजल्सचे तुम्हाला आशीर्वाद मिळतात. बरोबर आहे ना माधुरीताई? का हां, तुम्ही करेक्ट करा अजून माझं काही राहिलं असेल तर. हां, मी मी म्यूट करते आता.
नाही, बरोबर सांगितलं ताई.
इथे आपला एंजल थेरपीचा क्लास आज झालेला आहे आणि खूप छान आपल्याला दीक्षा मिळालेली आहे माधुरीताईंकडनं. माधुरीताईंचे खूप आभार. आणि जवळपास आज सगळ्या अठरा जणी जवळपास कनेक्ट झालेल्या आहेत सगळ्याजणी, आणि सगळ्यांतर्फे तुमचे खूप खूप आभार. वैश्विक शक्तीचे तुम्हाला सदैव आशीर्वाद मिळत राहो माधुरीताई. एंजल थेरपीमुळे आपल्या पीस रेकी फॅमिलीला तुमच्याद्वारे आशीर्वाद मिळत आहेत एंजल्सचे. तर खूप छान आपली फॅमिली आहे पीस रेकी फॅमिली. प्रत्येकजण संशोधन करतो आणि काहीतरी नवीन नवीन सगळे सांगत असतात. आणि मला असं वाटतं की एक एंजल म्हणूनच त्या आपल्या ग्रुपमध्ये आल्या आणि त्या छान सांगतायत आपल्याला. तर खूप छान ताई, तुमचे खूप खूप आभार. संजय म्हणून कोणीतरी जॉईन झालेले आहेत, मला कळू शकेल का? कारण सगळ्या बायका आहेत आणि ते एक जॉईन झालेले आहेत. तुम्हाला आत्ता अनुभव कसा आला? तुम्ही दादा अनम्यूट करून सांगा, मी तुम्हाला ओळखलं नाही आणि मी म्यूट करते. हां,
हा. हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मला माझे हात जड पडले होते आणि दोन वेळेस मला असं डोक्याला असं टच करून गेलं, असे तीन म्हणजे असं दोनदा झालं. आणि हात आणि उदबत्ती लावलेली आहे मी, पण उदबत्तीचा व्यतिरिक्त दुसरा पुन्हा अगरबत्तीचा वासही जाणवला मला. असं हे हा एवढा अनुभव <laughs> आलाय मला.
खूप छान.
खूप छान.
माझा अनुभव म्हणजे मी मला सांगायचं म्हणजे जेव्हा दीक्षा सुरू होती, मी म्हटलं एकदा सगळ्यांचं ऐकते आणि मग मी शेअर करते.
अ,
माझा अनुभव म्हणजे मला मी जेव्हा दीक्षा देत असते दुसऱ्यांना तसा अनुभव मला काही आला. म्हणजे माझं अंग पूर्ण गरम झालं आणि असं फिलिंग असं नाही म्हणता येणार, पण खूप सुंदर मला असे रंग दिसत होते. त्याच्यामध्ये प्रायोरिटीने मला व्हायलेट कलर दिसत होता, त्याच्यातले सगळे शेड्स दिसत होते. तर माहिती नाही मला त्याचं काय सिग्निफिकन्स आहे माधुरीताई, तुमच्याकडनंच मला कळेल. पण अंग गरम झालं होतं एवढं निश्चित आहे. तर त्याचं तुम्ही सांगा त्याचा काय सिग्निफिकन्स आहे.
व्हायोलेट कलर हा सहस्रार चक्राशी संबंधित आहे आणि सहस्रार चक्र हे आध्यात्मिक चक्र आहे. तर त्यामुळे ती कनेक्टिव्हिटी तुम्हाला झाली. खूप छान अनुभव आहे.
बरं बरं.
माझं अंग असं पूर्ण असं जड झालं, म्हणजे माझा अनुभव पूर्ण असं एकदम सगळं असं नाही का, पूर्ण असं काहीतरी आलंय आणि असं जड होतं तसं मला जाणवलं. पूर्ण हात वगैरे माझं सगळं. आणि जेव्हा त्या बोलत होत्या तेव्हा मी अशीच ट्रान्समध्ये मी कुठं चालले हे मला कळत नव्हतं. म्हणजे एक अशी झोप लागते तसं. आणि त्याच्यानंतर मग मला जेव्हा त्या सिम्बॉल्स सांगायच्या तेव्हा मी सिम्बॉल्स व्यवस्थित सगळं ते चांटिंग वगैरे करत होते. पण मधला जो काळ असायचा ना तो मला काही कळत नव्हता. म्हणजे एखादी झोप लागते किंवा हे होतं तसं माझं झालं.
माझं पण तसंच झालं स्नेहल ताईसारखं आणि थोडंसं मला जांभळा कलर दिसला आणि उजवा हात माझा एकदम जड झाला आणि गरम झालं माझं. माहित नाही माहित.
ते व्हायब्रेशन्सच आहेत ना.
जेव्हा तुमचा मी पहिला व्हिडिओ बघितला होता ना ताई माधुरी ताई,
हा.
माझ्या किचनमध्ये मला एवढंसं पीस दिसलं, म्हणजे तिथे यायची शक्यताच नव्हती. मी आर्क एंजल मायकल तुमचं ऐकूनच आपलं काहीतरी बोलत होते, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी. तर बघते तर माझ्या स्टँडवर एवढंसं पीस दिसलं मला अचानक किचन मध्ये माझ्या.
छान. अरे वा, छान.
पूर्वी फुलपाखरू दिसलं होतं आमच्या घराजवळ आणि आज सकाळी मला पक्षी दिसले छान. फुलपाखरू दिसलं होतं दोन दिवसापूर्वी दाराशी. मोठं फुलपाखरू बसलं होतं दाराशी दोन दिवसापूर्वी पण.
अच्छा.
आणि आज पक्षी दिसले छान. आत्ता काही जाणवलं नाही पण.
छान.
तेजूचा हँड रेज आहे. हां, सांग तू तेजू.
मला अ, अजून एक अनुभव असा सांगायचा आहे की माझी बहीण लंडनला असते. तर ती ऑफिसला जाते, रोज कार घेऊन जाते. त्या दिवशी तिने कार नव्हती नेली आणि तिला बसने घरी यायचं होतं. तिथे तिच्या ऑफिसपासून घरी जायला अ, त्या दिवशी काहीतरी त्यांच्या तिथे खूपच वेदर खराब झालं होतं, बसेस लेट होत्या, म्हणजे जायला म्हणजे पॉसिबलच नव्हतं. किंवा तिचे मिस्टर सुद्धा तिला कारने घेऊन येणं पॉसिबल नव्हतं. ती बस स्टॉपवर उभी होती. तिने मला कॉल केला. आपल्याकडे रात्रीचे साडेनऊ होते, त्यांच्याकडे संध्याकाळी सा-, साडेचार पाच वाजले होते. तर तिने मला कॉल केला की ब-, आज वेदर खूपच खराब झालंय, मी त्यांनाही सांगू शकत नाही की गाडी घेऊन या, आणि आता मला बसही मिळत नाही, मी इतकी एकटीच उभी म्हणजे बस स्टॉपवर उभी आहे, आता घरी पोचायचं मला किती उशीर होईल काय माहिती, आता दुसरी बस येईल त्याच्यात जाऊ की नको. तर मग मी तिला म्हटलं अगं आपल्या एंजलला सांग ना तू तुझी बस यावी म्हणून, तुझ्या बसचा नंबर सांग. ती म्हणे मी काही सांगत नाही, तुझं फार लवकर ऐकतात, तू सांग म्हणे. असं आम्ही दोघी फोनवर बोलत होतो. बोलत असताना माझ्या मिस्टरांनी आणि आम्ही दोघांनी तिला म्हटलं एकच मिनिट थांब, मला बोलू दे. मी अशी फक्त म्हंटल की तिची त्या नंबरची बस येऊ दे. आणि मग तिच्याशी पुढे कंटिन्यू केलं. मला ते तुझं लगेच ऐकलं म्हणे एंजलनी, बघ म्हणे इंडिकेटर माझी बस चालली आहे म्हणे, पंधरा मिनिटात ती बस दाखवते म्हणे माझी बस. आणि मग आम्ही दोघी पंधरा मिनिटं ते कॉलवर होतो, तिची बस आली. म्हणजे ती लंडनमध्ये आणि मी इथून विनंती केली तरी.
ग्रेट.
असं एवढं
खूपच छान एक्सपिरियन्स,
तुला आधीच कनेक्ट आहेत सगळे angel's. आधीपासूनच तिला ह्याच्यामध्ये यायच्या आधीपासूनच एंजल नंबर दिसतायत सगळे angel's.
हो, आजही रोज न चुकता फुलपाखरू.
रोज.
आणि दुसरी गोष्ट, माझ्या घरात चिमणी आली त्या दिवशी संध्याकाळी साडेसहा वाजता अचानक दारात आली, दारावरनं घरात, सगळ्या घरात फिरली ती आणि मग हळूहळू पूर्ण फरशीवर बसून चालत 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 ती बाहेर गेली. अ, त्याच्यात दुसरा अजून एक अनुभव म्हणजे सध्या माझ्या बिल्डिंगच्या आसपास एक पांढरं शुभ्र कबूतर लक्ष्मीपूजनापासून रोज फिरते, पांढरं शुभ्र कबूतर आहे. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी तर माझ्या अंगाला टच करून अगदी माझ्या शेजारी बसून ते गेलं. मी रांगोळी काढत होती त्यावेळेस, तर ते पांढरं कबूतर सतत फिरत आहे माझ्या बिल्डिंगच्या आसपास.
खूपच छान अनुभव तेजू तुला. एंजल थेरपीपासनं अजून वेगवेगळे छान अनुभव यायला लागले. मला वाटतं याची सांगड इतकी छान आहे, रेकी आणि एंजल थेरपी. तर खूप छान सगळ्यांना अनुभूती येत आहेत मला असं वाटतंय.
ताई, अ, मी जो दिवा लावला होता तो दिवा चालूच आहे, पण तुम्ही पाहू शकता याच्यावर बिलकुल काजळी नाहीये.
वर दाखवा थोडा अजून, अजून थोडा.
दिस
हा नाही, अजिबात नाही आहे. म्हणजे एवढा वेळ दिवा सुरू होता तरी काजळी नाही आली त्याला.
हा. हा.
बर बर म्हणजे सगळा आपला ग्रुप आहे तो पॉझिटिव्ह आहे पूर्ण सगळा, असं म्हणू शकतो आपण.
येस, हो. <laughs> हो.
इथे सगळ्या ज्या जमलेल्या आहेत त्या सगळ्या एकमेकांसाठी चांगलं विश करतायत आणि निरपेक्ष भावनेनी सगळ्या आपण एकत्र आहोत.
येस.
मला वाटतं तेच एक पीस रेकी फॅमिलीचं ते एक छान आहे की कोणालाही इथे काहीही नकोय, फक्त एकमेकांबद्दल चांगले विचार. खूप छान. आणि मला असं वाटतंय की इतक्या जना वेगवेगळ्या ठिकाणाहून कनेक्ट झालेले आहेत. राणीचा हात हँड रेज आहे, सांग राणी.
मला हे सांगायचं की मागच्या वेळेला ताईंनी सगळं सांगितलं होतं. मी दोन्ही वेळेचं त्यांचं म्हणजे अपॉइंटमेंट घेतलेल्या होत्या. त्यांनी सांग तेव्हापासून माझ्या टेरेसमध्ये एक कावळा येतो आणि तो माझ्याकडून पोळी नेल्याशिवाय तो जातच नाही. म्हणजे मी किचनमध्ये असली तरी त्या साईडला येऊन ओरडतो आणि जेव्हा मी पोळी करते पहिली छोटी तेव्हा त्याला देते, तेव्हाच तो जातो. नाही दिली मी बऱ्याच वेळा त्याचा हेही ट्राय केला की मी द्यायचं नाही, पण ज्या रूममध्ये मी असतो त्या रूममध्ये त्या साईडला येतो आणि ओरडतोच तो. मग माझ्याकडून कधी कधी त्याच्यासाठी छोटी करायची विसरते, पण मी माझ्यातली मग जी आहे ती ताजी थोडा का होईना तुकडा ठेवते, तेव्हा तो जातो. मग त्याचा अर्थ काही मला माहित नाही.
पितरांचे आशीर्वाद आहेत.
हो, गार्डियन angel's कनेक्टिव्हिटी.
पित्र पित्रांचे आहेत आशीर्वाद. आणि जसं मी म्हटलं की वासंतीताईंची पुण्यतिथी आली आहे पंधरा डिसेंबरला, आपल्या रेकीच्या ग्रँडमास्टर.
तर आपण पितृपंधरवाड्यात पण त्यांच्या नावाने हे केलं होतं आपण. आणि ते असं म्हण की आता तू इतकी छान प्रॅक्टिशनर आहेस मास्टर म्हणून, हिलिंगला असते, आणि मला असं वाटतं जवळपास दोन वर्ष झाले.
पंधरवाड्यात मी द्यायची, पण तेव्हा कावळ्याची मी वाट पाहायची, पण ते रोजच येईल असं नव्हतं ते. हा, पण आता कंटिन्यू पंधरा तीन आठवडे झालं की तो येतो आणि घेऊन जातोच तो.
चांगलं आहे.
हॅलो मॅम, हॅलो.
हां बोल सुजाता.
माझा अनुभव सगळ्यांपेक्षा वेगळा होता. मी पाण्याचा ग्लास भरून आणला, दिवा आणला, अगरबत्ती आणली, कनेक्ट झालं. <laughs> डिसमिस. मग मला ते काय घेताच नाही आलं शक्तिपात. अटोनमेंटच नाही घेता आली. मी खूप ट्राय केलं जॉईन व्हायचं, परत जॉईनच नाही झालं. मग आता परत जॉईन झालं. जेव्हा ते तुमचं अटोनमेंट संपली ना तेव्हा जॉईन झालं.
तुझी या वेळेला नसेल होणार अटेनमेंट म्हणून असा आला असेल प्रॉब्लेम. <clears throat>
काल पण आमच्या इथे नेटवर्क नाही होतं, कालपासूनच नाही.
मला असं वाटतंय तू आधीच्या अटेनमेंट झाल्या होत्या का तुझ्या?
म्हणजे नाही, आधीच नाही झाले.
हां नाही ठीक आहे. आता ते असं म्हणायचं की आता होणार नव्हते.
तो तू सगळे व्हिडिओ ऐक, सगळे व्हिडिओ ऐक आणि त्यानंतर मला पिंग कर, बोलूयात आपण.
किती अटूनमेंट आहेत नक्की ह्याच्यात मॅडम?
करू. काय
किती अटूनमेंट होणार आहे त्याच्यात angel's च्या?
काय चार अटूटमेंट असतात,
मग आता आपली कुठली झाली?
आपण सगळ्या एकत्रच केल्या म्हणून तर इतका वेळ गेला.
अच्छा.
मॅम मला व्हिडिओ पाठवा ग्रुपवर.
पाठवते मी व्हिडिओ आपले अपलोड.
मॅम मी डिस्कनेक्ट होऊ का?
हो, तुमचा ऑफिसचा असेल ना तुम्हाला?
ऑफिसचं काम चालू आहे. हा,
येस येस, काही हरकत नाही. Thank you so much माधुरीताई.
thank you so much.
Yes yes, thank you so much.
Thank you so much.
Thank you all. Thank you
Grateful to you
We are
so much Rekha.
माधुरीताई.
grateful to you. Thank you Madhuri. Thank you.
Bye bye.
Thank you thank you so much.
Bye.
Yes, आपण आपले बाकीचे सगळेजण अनुभव शेअर करूया. आता कोणाच्या काय शंका असतील काय असेल तर मी याच्यामध्ये अपलोड करते, ही व्हिडिओ अपलोड करते म्हणजे तुम्हाला दिसेल. मग आजच ट्राय करते अपलोड करण्याचा. आणि आधीच्या व्हिडिओ बघ सुजाता, म्हणजे तुला रेफरन्स लागेल. आणि मग तुझा त्या व्हिडिओवरनं काय लक्षात न असेल नसेल आलेलं ते तू लिहून ठेव आणि मग तू त्यांना हे कर, माधुरीताईंना तू हे कर, पर्सनलला मेसेज कर.
हो हो चालेल. हो, चालेल.
हां, बाकी काही आहे का कोणाच्या शंका वगैरे, काही कोणाला विचारायचं आहे का? आत्ता काही नाही आहे ना?
नाही, मला एक बोलायचं होतं.
हो, यांचाही येतोय हँड रेज. हां बोला ताई.
अ, मला फक्त एवढंच सांगायचं होतं की मी आज पहिल्यांदा जॉईन केलेलं, त्याच्यामुळे मला आधीचे व्हिडिओज किंवा त्यांनी जे काही पीडीएफ वगैरे शेअर केले ते मला नाही मिळालं. सो ते पुन्हा एकदा जर शेअर केलं तर मला जरा अ, कळेल त्यातलं काहीतरी.
हो, पी डी एफ तर त्या शेअर करणारच आहेत, झिबू सिम्बॉल वगैरे.
आणि आधीचे व्हिडिओज वगैरे काय त्यांनी शेअर केले असतील.
आधीचे व्हिडिओज आपल्या पीस रेकी फॅमिलीला आहे तरी मी शेअर करते. ताईंचं शेअर झालं की मी करते. हां, त्याच्यात एंजल थेरपी म्हणून एक हेच आहे आपला क्लास आधीचे जे झालेले ते एंजल थेरपीचाच मी हे शेअर करते प्लेलिस्ट, म्हणजे आधीचा रेफरन्स लागेल.
हो, हरकत नाही, हरकत नाही. हो हो.
हां, अर्चना बोल, तुला काय विचारायचं आहे?
हो, चालेल.
माझा अनुभव आत्ताचा अटेनमेंट घेताना की माझं डोकं खूप जड झालं आणि जसं मला रेकीच्या आपण दीक्षा तुम्ही दिल्यात ना मला, त्यावेळी जसं माझी ओंजळ खूपच जड झाली तसं माझे दोन्ही हात खूप जड झाले होते. आणि म्हणजे ह्या ताईंचे व्हिडिओ ऐकले ना आपल्या ग्रुपवरती, तर त्यावेळेस मी असं म्हटलं होतं की जर एंजल आपल्याशी खले खरंच कनेक्ट असतील तर पीस दिसेल. पण मी असं त्यावेळी म्हटलं होतं की असं छोटं मोठं पीस नाही, की ते त्यांनी जे एंजलचा फोटो पाठवला होता त्याचं केवढं मोठं पीस आहे ते दिसलं पाहिजे. तर कारण माझ्याकडे बऱ्याचदा बाहेर पक्षी येतात ना, तर त्याची पिसं असतातच माझ्या घरात, म्हणून म्हणलं मला तसं दिसलं पाहिजे. तर त्याच्यानंतर वाटतं एक संध्याकाळी वगैरे ना मी इन्स्टावरती रील बघत होते, तर त्या रील मध्ये मला ते पीस दिसलं की खूप मोठं ते मोठं पीस, पांढरं शुभ्र,
वा वा, खूपच छान.
आणि त्याच्या शेजारी एक मुलगी उभी होती, मी म्हणते एंजलच उभी होती, आणि ते पण प्रॉपर असं मोठं ते मोठं पीस, असं छोटं बिटं नव्हतं. आणि त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी आपलं सकाळी पिक्चर बघत होते, कुठला कुठला आता आठवत नाही, पण त्याच्यामध्ये पण सेम पांढरं शुभ्र मोठं पीस डान्स त्या ह्याच्यामध्ये त्यांनी घेतलेलं होतं. <laughs> म्हणलं आता म्हणलं आपण कनेक्ट झालो कुठं तरी.
<laughs> नाही, छान, सगळ्यांना अनुभव येतात.
तो आणि ऋतुजाचा पण हो ना, आणि ऋतुजाचा पण अनुभव तिने मला सांगितला, तिने पण ते व्हिडिओ पाहिले आणि ती म्हटली की आई मी असं म्हटलं आता त्यांच्या इथं वेदर सगळं असं थंड असतं ना, तिथं ती म्हणली आमच्या इथं बटरफ्लाय येणं शक्यच नाही, पण ती म्हणली की मला जर बटरफ्लाय दिसलं तर मी एंजलशी कनेक्ट झाले असं मी समजेल. आणि मग ती नंतर संध्याकाळी मॉलमध्ये गेली फिरा काही शॉपिंग वगैरे करत, तर ती म्हणली आता तिथं ह्याचा क्रिसमसचा सीझन सुरू झालाय ना, तो म्हणली मला तिथं दोन चार बलून असे दिसले की त्याच्यावरती बटरफ्लाय होते, ग्रीटिंग कार्ड दिसली तर त्याच्यावरती बटरफ्लाय होते, म्हटली पण सगळीकडे नुसते बटरफ्लाय दिसत होते मला. म्हणलं म्हणजे आपण कनेक्ट झालोय.
हो हो, नक्कीच.
छान छान, सगळ्यांना छान अनुभव येत आहेत.
हो ना.
आणि आजच असं काही नाही आहे, एक दोन दिवसात आता तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्हाला ते अनुभव येईल. म्हणजे एक वेगळा छान वास स्मेल पण येतो. आणि कुठेतरी जसं मागच्या वेळेस मला वाटतं श्रेयाताईंनी लगेचच दाखवलं होतं, त्यांच्या इथे तर लगेचच पीस लगेचच त्या तिथे दिसलं त्यांना समोर, आणि खूप वेगळं पीस होतं त्यांना जे तिथे दिसलं ते. तर बघा एंजल्सशी आपण कनेक्ट होतो, कशा प्रकारे कनेक्ट होतो, आणि सगळ्यांनी ती अनुभूती घ्या. पक्षी निरनिराळे तुम्हाला दिसतात, तुमच्या गॅलरीत येतात आणि वेगळं काहीतरी नक्कीच घडतं. हे मलाही त्याचे अनुभव येत आहेत छान, तुम्हाला येतील तर दोन दिवसात ज्यांना अनुभव येतील तेव्हा आपण परत भेटू, तेव्हा सगळ्यांनी नक्की सांगा. चला, अजून कोणाला काही शेअर कर.
हो हो हो. आणि माझे अनुभव असे आहेत की मी ज्यावेळी रेकी शिकायला लागले ना आपल्याकडे, त्यावेळेस त्याच्या आधी माझं आमचं थोडं एक बांधकाम चालू आहे, तर तिथं तो प्लॅन सँक्शनच होत नव्हता. तर मी जसं, आणि माझ्या डोक्यात असं काहीच नव्हतं, पण जसं मी शिकायला लागले रेखीनं तसं ते सगळं क्लिअर झालं की तिथं लगेच आमचं बांधकाम सुरू झालं वगैरे. आणि आता मी माझं थोडं डिस्कनेक्ट झालं होतं मध्ये, मी आजारी पडल्यामुळे, तर त्यावेळी पण एका गोष्टीवरून येऊन अडलं होतं ते. आणि आता मी मागच्या आठवड्यात परत व्यवस्थित सगळं करायला लागले की सकाळ संध्याकाळची आपली मेडिटेशन करते, हे करते, तर आज परत ते सगळे प्रॉब्लेम क्लिअर झाले आणि आजपासून परत तिथं काम सुरू झालं.
वाह, खूप छान.
हो ना. की मला आणि मग
<laughs>
मास्टरने डिस्कनेक्ट होऊ नये असं सांगितलंय तुला.
आधी माझ्या मिस्टरांना
मास्टरनी कनेक्टेड राहा.
नाही
<laughs>
आणि नाही म्हणजे माझ्या मिस्टरांना ह्यांना त्यांना असं एवढं काही हे किंवा हे असं काही त्यांना विरोध पण करत नाहीत आणि फार हे पण नाही करत. पण आज म्हणले की नाही म्हणे आहे तू जे काही करतेस ना त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे की तू जसं व्यवस्थित झालीस आणि सगळं झालं तसं तिथलं सगळं काम परत सुरू झालेलं आहे.
वाह, बेस्ट.
म्हणून म्हणलं त्यांना म्हणलं की म्हणून म्हणलं पहिली दीक्षा तुम्ही घ्या माझ्याकडून, म्हणजे ते थांबणारच नाही. <laughs>
मार्ग
Keep it up, keep it up. एकदम छान. सगळ्यात मोठं काम पहिलं करतो आपण हे, माहितीये का तुला?
हो ना. <laughs> तेच ना, म्हणून म्हटलं की चला आता आज आज किंवा म्हटलं पुढचा गुरुवार.
सगळ्यात अवघड टास्क आहे हा.
चान्स सोडू नको अर्चना, मार्गशीर्ष महिना आहे, देऊनच टाक.
हो.
दत्तगुरु माऊलींचा आशीर्वाद मिळू दे भरभरून.
अगदी अगदी.
<laughs>
<laughs> तेच मी त्यांना तेच म्हणलं.
लगेच देऊन टाक दीक्षा. तुझ्या लेकालाही दे, मिस्टरांनाही दे.
मी त्यांना म्हणलं तुम्ही हो हो त्याला पण. आणि मी त्यांना हेही म्हटलं की तुम्हाला अगदी अर्धा अर्धा तास नसेल बसायचं, आपलं जास्त वेळ चालतं ना, तर तुम्ही पंधरा वीस मिनिटाचं सुद्धा तुम्ही करू शकता म्हटलं, पण ते रेग्युलर करा सकाळ संध्याकाळ, रील बघायच्या ऐवजी ते करा म्हटलं.
<laughs> बेस्ट, छान छान, एकदम छान. <laughs>
हो ना. त्यामुळे छानच आज अनुभव छान आला मला एकदम की हे आपलं ह्याचं झाल्यानंतर मग हा नाही म्हणे झालं सगळं क्लिअर, आता उद्यापासून काम परत सुरू होईल.
नाही,
चला बरं झालं.
नाही, आणि हा प्रयोग सगळ्यांनी करून बघा आज. मार्गशीर्षचा गुरुवार पण आहे ना, तर सगळ्यांनी करून बघा.
हो हो हो, अगदी अगदी अगदी.
म्हणजे मला आश्चर्य वाटलं मी जेव्हा ते करत होते ना, तसा पूर्ण आडवा आणि तो कसा काय हो.
ना, मी हे आधी ट्राय केलेलं बरं का असं, पण तेव्हा अजिबात नव्हतं झालेलं. पण आज एकदम म्हणजे ते ते झालं वर.
मी फर्स्ट टाइम ट्राय केलं, फर्स्ट टाइम ट्राय हे केलं मी, कधीच नाही.
फर्स्ट नाही असं म्हणतात ना, ते बघतात म्हणून मी जस्ट एकदा ट्राय केलेलं होतं, पण तेव्हा काहीच नाही जाणवलं.
नाही, मी पाहिलं
पण आता जी आपली कनेक्टिव्हिटी किंवा ह्याच्यामुळं रेकीमुळं ते लगेच जाणवलं ते मला.
नाही, आपल्या घरातल्या लोकांसाठी करून बघा, जवळच्या लोकांसाठी त्यांच्या घरातल्या एनर्जी चेक करा.
मी हे पाहिलं होतं ताई, मी सांगू का, मी हे पाहिलं होतं.
हा.
म्हणजे मी आमच्या इथं लहान असताना एक तर माझं माहेर वाई, तेव्हा ते वाई गावात अशा गोष्टी खूप असतात की ती लोक हे करतात. ते मला असं वाटायचं की हे सपोर्ट देऊन नारळ उभा करतात, शक्यच नाही होणं. पण आज मी बघितलं ना, <laughs> म्हणलं नाही नाही
अरे मला
नाही,
आपल्या मताने
सुरुवातीला नाही
आज एक मला टेक्निक कळालं.
शक्य काही ट्राय
जाणवलं.
माझा भाऊ पण बघतो हे मला नंतर कळालं.
करून आले नारळ.
एक म्हणजे चुलत भाऊ बघतो हे की पाणी कुठे हे शोधण्यासाठी नाही का असं त्याला आहे असं. पण मी काय त्याला विचारलं नाही.
<chuckles>
म्हटलं आता मी जेव्हा सातारला जाईल तेव्हा मी त्याला हे टेक्निक विचारेल असं माझ्या डोक्यात होतं.
<chuckles> नाही, मला मी म्हणजे क- अगदी करून बघितलं, मी म्हटलं अरे कसं शक्य आहे,
हो, असा पुरा मागेच पडतोय तो, मागेच येऊन पडतोय.
पण काही झालं नसेल तर का समजायचं असं म्हणते.
आणि येऊन असा मागे पडतोय आणि म्हणजे हे खरंच.
हो, हे फ्रुट्सला पण आपण ट्राय करूया. फ्रुट्स पण, फ्रुट्सची पण एनर्जी बघतात म्हणजे त्या
काही झालं नसेल तर का समजायचं?
तू आता फ्रुट्स म्हटली, मला असं वाटतं एखादी व्यक्ती आपल्याला असं वाटतं ना आपल्याकडे येऊन गेली वगैरे, तर तेव्हा ट्राय करायला पाहिजे. म्हणजे येऊन गेल्यानंतर, ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर आपल्या घराची एनर्जी कशी,
नाही, नारळ.
ओके.
आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल डाऊट असतो.
मॅडम, रेखा ताईंनी खूप छान प्रार्थना केली.
हा एखादा डाऊट असतो ना आपल्याला, तर तेव्हा करून बघायचं.
हा.
किंवा आपल्याकडे जे अमावस्या पौर्णिमेला नारळ फोडतात तर ते ऍक्च्युली गुड, मला असं वाटतं ते करायला पाहिजे घरात. हा, कारण ते केल्याने बऱ्याचपैकी गोष्टी होतील म्हणजे सॉल्व्ह. खरंच आहे.
नाही, पण मग आपल्या घरातले मग म्हणायला लागतील आपल्याला, हे काय आहे? तुमच्या ह्याच्यामध्ये हे कुठून आलं?
नाही, नेहमी नाही करायचं, नेहमी नाही करायचं, एखाद्या वेळेसच, एखाद्या वेळेस. आपलं प्युअर रेकीच आहे, पण त्याच्यातनं आपल्याला एक कळून चुकलं की आता ह्या गोष्टी पण आहे. आपण एका पेशंटला मध्ये सजेस्ट केलं होतं, अं, तिला अनुभव खूप छान आला त्याचा. त्या दिवशी पौर्णिमा होती आणि त्या दिवशी आपण तिला सांगितलं ते नारळाचा प्रयोग करायला, आणि हा अँटी क्लॉकवाईजचा फिरवून मग तो टाकून यायचा.
अँटी क्लॉकवाईज.
तर तिला तो जो त्रास होत होता तिच्या बोलण्यामध्ये एकदम बदल झाला आणि ती निगेटिव्हिटीचा त्रास एकदम हे होऊन ती पूर्ण ओपन अप झाली तिच्या आईशी.
तर आम ज्यांच्याकडे नकारात्मक ऊर्जांचा त्रास होतो त्यांच्यासाठी तो उपाय आहे. तर नक्की तो उपाय करा ज्यांना तो वाटेल. अमावस्या अमावस्या
काय करायचं?
काय करायचं ताई त्यासाठी?
हा अमावस्या पौर्णिमेला जी व्यक्ती आपल्याला असं वाटतं की म्हणजे काही त्रास होतोय नकारात्मक गोष्टींचा वगैरे, त्या व्यक्तीवरनं अमावस्या पौर्णिमेला संध्याकाळी दिवे लागल्यानंतर मग अँटी क्लॉकवाईज नऊ वेळा तिच्यावरनं तो नारळ फिरवायचा आणि मग फिरवून मग तो कोणाशी न बोलता तो म्हणजे याच्यामध्ये आपण म्हणतो ना चार रस्ते असतात त्या ठिकाणी तो टाकून यायचा. हा एवढा साधा उपाय म्हणजे तो, असा काही हे नाही आहे. मी फक्त दत्तगुरूंचं नाव घेते, तुम्ही तुम्ही जे मानत असाल ते करू शकता. मी दत्तगुरू माऊलींचं नाव घेते की जे काही असेल त्या व्यक्तीच्या बाबतीत अरिष्ट वगैरे ते सगळं निघून जाऊ दे. आणि अँटी क्लॉकवाईज नऊ वेळा फिरवून मग तो तुम्ही टाकून यायचा. तो चौकामध्ये कोणाला दिसणार नाही असं एका बाजूनी झाडात जरी टाकून दिला तरी चालणार आहे. तर असं करून बघा. आणि नाहीतर घरामध्ये तुम्ही जरी एखादा श्रीफळ तुम्ही हे फोडता त्या दिवशी त्या दिवशी फोडला तरी चांगलं आहे अमावस्या पौर्णिमेला, कारण आपण श्रीफळाला आपल्याकडे खूप महत्त्व आहे. तर मला असं वाटतं इन जनरल अमावस्या पौर्णिमेला काय हरकत आहे ना एक फोडायला. आणि हा आता वापरू नका कोणी, जो ह्या प्रयोगाला वापरतील तो त्यांनी सोडून द्या पाण्यात वगैरे. तर नक्की करा सगळ्यांनी. आणि मला असं वाटतं इथे आपण आता थांबवूया हा class. Thank you so much to everyone. Have a great day to all.